मंडळी नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर प्रकरणाबद्दल. गणपती विसर्जनाच्या दिवशीच मुंबईत बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली होती. ही धमकी इतकी मोठी होती की त्यात एक कोटी लोकांचा बळी जाऊ शकतो असा दावा करण्यात आला होता. पण नेमकं काय घडलं, आरोपी कोण आहे आणि आता मुंबईत सुरक्षा कशी आहे? चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. मुंबई वाहतूक पोलिसांच्या अधिकृत व्हॉट्सअप नंबरवर एक अज्ञात मेसेज आला. या मेसेजमध्ये म्हटलं होतं की चौदा पाकिस्तानी दहशतवादी मुंबईत पोहोचले आहेत. चौतीस गाड्यांमध्ये चारशे किलो आरडीएक्स लपवण्यात आलं आहे. या स्फोटामुळे एक कोटी लोकांचा मृत्यू होऊ शकतो. या धमकीत लष्कर ए जिहादी नावाच्या संघटनेचा उल्लेख करण्यात आला होता. धमकी इतकी भयानक होती की क्षणात संपूर्ण सुरक्षा यंत्रणांची झोप उडाली. धमकी मिळताच Mumbai police, anti terror squad, cyber cell आणि केंद्र सरकारच्या गुप्तचर यंत्रणांनी तत्काळ चौकशी सुरू केली. गणपती विसर्जन मार्ग, रेल्वे स्थानके, मॉल्स आणि सार्वजनिक ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्यात आला. प्रत्येक संशयित व्यक्तीवर लक्ष ठेवण्यात आलं आणि सुरक्षेत कोणतीही ढिलाई नको असा आदेश देण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांना धमकीचा धागा मिळाला. मुंबई पोलिसांनी नोएडा पोलिसांशी संपर्क साधला आणि त्वरित कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीचे नाव अश्विनी असून तो मूळचा बिहारचा रहिवासी आहे. तो मागील पाच वर्षांपासून नोएडामध्ये राहत होता. त्याचा मोबाईल पोलिसांनी जप्त केला असून मेसेज नेमका कुठून पाठवला गेला याचा तपास सुरू आहे. सध्या अश्विनीला मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. मुंबईला याआधीही अनेक वेळा बनावट बॉम्बस्फोटाच्या धमक्या आल्या आहेत. वरळीतील फोर सेन्सेस हॉटेलमध्ये बॉम्ब असल्याचा फोन आला होता. चौदा ऑगस्टला ट्रेनमध्ये स्फोट होणार असल्याची धमकी देण्यात आली होती. सव्वीस जुलै रोजी सी एस एम टी स्थानक उडवून देणार असल्याची धमकी मिळाली होती. या सर्व प्रकरणात तपासानंतर कोणताही स्फोट झाला नाही, पण नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मंडळी, अशा प्रकारच्या धमक्या समाजात भीतीचं वातावरण तयार करतात. पण मुंबई पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी तत्परतेने काम करत आरोपीला पकडलं आहे. सध्या मुंबईत कडेकोट बंदोबस्त आहे आणि नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवता सावध राहणं गरजेचं आहे. अशा गंभीर प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.